नाही विचारलं कारण तुमच्याबद्दल आमची माझी एक मैत्रीण आहे आकांक्षा मुंदडा, जी अ, पिंपरी चिंचवडला राहते. तिचा एक मुलगा आहे छोटा रामांश, तो तुम्हाला खूप आदर्श मानतो. त्यांची जी अ, बहीण आहे अ, तेजस्विनी डाडो, ती तुमची फ्रेंड आहे बहुतेक. तर अ, हे खूप ऐकलं तुमच्याबद्दल. तर एक प्रकरण आहे, अ, मोनिका प्रकरण जे आहे, त्याच्यामध्ये आम्ही अ, एकदा मध्ये त्याच्यावर खूप चर्चा केली की आपण जे टी व्ही सिरीजमध्ये बघतो की पोलीस असे असतात, स्पाय स्पाय गोष्टी अशा चालतात, पण जे हॉस्टेलवालं जे प्रकरण आहे जे तुम्ही सॉल्व्ह केलं, ज्याच्याबद्दल आम्ही ऐकलंय, त्याच्याबद्दल थोडं गोष्टीसारखं जर तुम्ही सांगू शकाल, कारण आम्हाला वाटतं जे पोलीस आता सध्या आमच्या आजूबाजूला वावरत असतात तर त्या सगळ्या गोष्टी तशा होत नाहीत जशा टी व्हीमध्ये दिसतात किंवा हे ते खूप जास्त फॅन्टसाईज केलंय. पण तुमची ती जी स्टोरी मी ऐकली आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की कदाचित होत असेल तसं, म्हणजे खरंच खूप स्ट्रॅटेजाइज वर्क आहे पोलिसांचं, खूप स्ट्रॅटेजाइज पद्धतीने ते करतात. तर एक्साइटमेंट क्रिएट व्हावं. मी स्वतः एम पी एस सीची प्रिपरेशन होते, आम्हालाही कळावं की नेमकं अ, कसं काम होतं आणि कशा पद्धतीने होतं. तर ती एक घटना जर तुम्ही सांगू शकाल तर.
किरणापुरे प्रकरण जेव्हा होतं तेव्हा मी अमरावती शहरमध्ये ए सी पी म्हणून काम करत होते. साधारणतः दहा ते दोन हजार दहा ते दोन हजार अकराची ती गोष्ट असावी. मी त्यापूर्वी
आता मॅडम सोबत सध्या चालू आहे.
तुमसर जिल्ह्याचं ती हॉस्टेलमधून निघाली आणि बस हॉस्टेलच्या एक दहा बारा पावलं पुढे गेली असेल तर तिचं मर्डर झालेलं. दोन मुलं आली आणि तिचा मर्डर झाला. मग लगेचच सगळी आमची मंडळी डी सी पी आणि हे सगळेजण स्पॉटला गेले.
हॅलो हॅलो.
फार बारकाईने, म्हणजे फार तिचा मोबाईल असेल, तिचं व्यक्तिमत्व असेल, तिच्या मैत्रिणी, घर दार, तिचे फ्रेंड्स, सगळं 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 बघितलं. पण काही केल्या एक आठ दिवस झाले तरीही त्याच्यातला छडा काही लागला नाही, म्हणजे काही मिळतच नव्हतं, डिटेक्ट नव्हता तो गुन्हा. आणि तिथे अडचण अशी झाली होती की सगळ्या ज्या मुली होत्या हॉस्टेलच्या त्या खूप भिल्या होत्या. छान मोठं हॉस्टेल होतं आणि साधारणतः एक तीनशे साडेतीनशे मुली तिथे असतील आणि त्या पण खूप घाबरल्या होत्या. आणि हा प्रश्न सगळ्यांच्या मध्ये आलेला होता ज जनतेमध्ये की आपल्या मुली हॉस्टेलला ठेवायच्या की नाही किंवा शिक्षणासाठी मुली बाहेर ठेवायच्या की नाही. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मर्डर झाल्यामुळे अस्वस्थता समाजामध्ये होती. मग मला एक दिवस सकाळी एक सात आठ दिवसांनी मला पत्र आलं की आणि कळवलं मला की तुम्हाला नागपूरला या के तपासामध्ये जायचं आहे. आणि मला याच्यासाठी बोलवलं होतं की त्यावेळी सुपरवायझरी ऑफिसर म्हणजे ए सी पी रँकच्या महिला अधिकारी फार मोजक्या बोटावर मोजण्या इतक्याच होत्या. म्हणजे माझ्या बॅचला आम्ही पाचच जणी होतो पूर्ण महाराष्ट्रातून म्हणून. आणि त्या विदर्भामध्ये मीच मीच एकटी ए सी पी असल्यामुळे मला तिथे तपासायला पाठवलं. मी गेले, तिथल्या डी सी पींना कॉल केल्यानंतर त्यांनी मला सगळे सिच्युएशन सांगितली आणि मला त्यांनी एवढंच सांगितलं की तुला काहीही तपास करायचा नाही, तुला फक्त त्या मुलींमध्ये राहायचं आहे.
ठीक आहे सर. मग आम्ही सिव्हिलवरती गेलो मुलींमध्ये. पहिल्यांदा तर त्यांना माहिती होतं की आम्ही म्हणजे बाकीच्या माझ्यासोबत असलेल्या त्या ऑलरेडी बऱ्यापैकी त्या तेच वर्क करत होत्या. मग आम्ही ठीक आहे, आम्ही हॉस्टेलचं पाहणी करायला आलो, त्याची माहिती घ्यायला आलो असं म्हणून मग मी त्याच्यात एंटर झाले. प्रत्येक मुलीशी आम्ही बोलत राहिलो. तिच्या रूममध्ये जायचं, तिच्या रूममध्ये जायचं, त्यांच्याशी गप्पा करायच्या, विचारायचं, चर्चा करायची, असं करत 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 मला पण दोन दिवस झाले. तिसऱ्या दिवशी बोलता बोलता इवन लिटरली आम्ही त्यांच्याशी बोलताना त्यांची पुस्तकं असतील, त्या पुस्तकांमध्ये एखादी चिठ्ठी आहे का, त्या पुस्तकावर कोणाचं नाव लिहिलेलं आहे का, असं खूप बघत होतो. असं बघताना बघताना तिसऱ्या दिवशी मुलींसोबत मग त्या जेव्हा जेवायला बसायच्या त्यांच्यासोबत आम्ही जेवायला बसायचो, बोलणार, कोणाचा बर्थडे असेल ते सेलिब्रेट करणार, तिला विश करणार, तुला हे आवडतं का, ते आवडतं का, अशा वेगवेगळ्या गोष्टीचा पार्ट म्हणून आम्ही ते काम केलं. आणि एक दिवस असंच त्या मुलींच्या रूममध्ये मी बोल बसले आणि तिला सहज म्हटलं की का गं, तुम्हाला मित्र नाही आहेत का गं? मग असंच मित्र नाही का म्हटल्यानंतर त्या अशा थोड्याशा लाजल्या आणि हळूच मग मी म्हटलं मोनिकाला तर मित्र म्हणजे बॉयफ्रेंड म्हणा किंवा प्रियकर म्हणा असं काही कोणी नव्हतं, हे तर कन्फर्म झालं, कारण असं कुठूनच काही आलं नाही. मग नंतर आम्ही असंच बोलता बोलता होती त्याच हॉस्टेलमधली, त्यांनी सांगितलं, कळलं की त्या मुलीचं कुठल्या तरी मुलाशी प्रकरण, प्रेम प्रकरण होतं आणि त्यांचे काहीतरी वाद पण झाले. हे असंच त्या मुलींशी बोलता बोलता आम्हाला कळलं. पण त्याच्यासाठी आम्हाला बरेच कष्ट घ्यायला लागले, कारण त्या इतक्या लवकर काही अशा फ्री नव्हत्या, ओपन नव्हत्या. मग आम्हाला ही माहिती कळली आणि तिचं भांडण झालं होतं हे पण कळलं. मग का तर ती डिनाय केलं तिने, काही ठराविक वेळेनंतर काहीतरी वाद झाला आणि त्यांनी ठरवलं की आता आपण भेटायचं नाही. मग ही बातमी मी त्या डी सी पींना देऊन दिली की सर हे असं असं आहे, पण आत्तापर्यंतच्या सगळ्या गोष्टींमध्ये मला एवढीच उपयुक्त बातमी कळलेली आहे, पण दुसरं काही दिसतच नाही. मग त्या मुलीचा इन्फॉर्मेशन काढायला घेतली आम्ही.
ती इन्फॉर्मेशन काढल्यानंतर ती ज्यांच्या संपर्कात होती, म्हणजे तिचे जे फ्रेंड्स होते ते थोडे गुरु क्रिमिनल माइंड्सचे होते, ते तिथून निघालं. आणि तिथून निघाल्यानंतर मग आम्ही त्यांना ट्रॅक करायला लागलो, त्या मुलांना आणि त्यांना ट्रॅक करायला लागलो. आणि ते ट्रॅक केल्यानंतर म्हणजे आमचा गुन्हा डिटेक्ट झाला. मग आता डिटेक्ट कसा झाला, तर जेव्हा त्यांची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा यांचे वाद झाले त्यांच्याच ग्रुपमध्ये, मग आम्ही ते फोडलं त्याच्या फ्रेंड्सच्या, की काय वाद झाले, कशावरून झाले आणि पुढे तुम्ही काय केलं. मग असं झालं की ती सोडून गेली म्हणून तिला मारायचं होतं. मग तिला मारायचं म्हणून ती मंडळी त्या दिवशी, घटनेच्या दिवशी हॉस्टेलच्या बाहेर ती मुलं उभी राहिली की ही जशी निघेल तर हिला आपण मारायचं किंवा घेऊन जायचं वगैरे वगैरे असं. मग ती काही कारणास्तव निघाली नाही आणि मोनिका निघाली. फक्त साम्य एवढंच होतं की तिने जो स्कार्फ घातला होता तशाच प्रकारचा स्कार्फ मोनिकाला देखील होता आणि तो स्कार्फ ती घालून गेली. त्या मुलांना असं वाटलं की हीच मो-, त्यांची ती मैत्रीण आहे आणि तिला मारलं. आणि आम्ही पण एकदम शॉक, एकदम शॉक की कशावरती काम करायला लागलं, म्हणजे it's very difficult ना की मर्डर झाला पण आता सारखे स्कार्फ पण छापायचे नाही असंही होऊ नाही शकत ना. आणि मग अशा प्रकारे तो गुन्हा त्या छोट्याशा क्ल्यूमुळे डिटेक्ट झाला. त्याला हे पण झालं, शिक्षा पण झाली त्या मुलांना, जन्मठेप वगैरे त्या मुलांना, सगळ्यांना आरोपींना शिक्षा झाली. पण त्याच्यामध्ये एका नाहक मुलीचा बळी गेला. आणि ही गोष्ट मी नेहमी माझ्या जेव्हा मी मैत्रिणीमध्ये जाते, मुलींमध्ये जाते, तेव्हा आवर्जून ही घटना सांगते की तुम्हाला फर्मली नाही म्हणता आलं पाहिजे. आणि मग खूपशा गोष्टी आहेत. आता त्याला ती घटना तिच्यासोबत होणार होती, ती आपण टाळूच शकलो नसतो, पण ती तशी घटना झाली. पण त्याच्यामध्ये मला एकच आनंद आहे की माझा तिथे जाऊन काहीतरी उपयोग झाला. आणि पुष्कळदा अशा ज्या गोष्टी आहेत, काही फॅन्टसी खूप मोठ्या प्रमाणात दाखवल्या जाते.
पण इंटरनल आम्ही अशी भरपूर कामं करत असतो की ती तुम्हाला समोर दिसत पण नाही किंवा आपण ती न दिसलेली पण
मॅडम, तुम्ही असा काय संदेश द्याल की आपण जे आहे शक्तिपूजा करतोय आज नवरात्री उत्सवामध्ये, आपण आपल्या ज्या महानायिका आहे त्यांचं पूजन शक्तिपूजा म्हणूनच आपण करतो, पण स्त्री आता आपण जे म्हटलं की त्यांच्यावर अटॅक करण्यात आला, मग स्त्रीने स्वतःला अबला समजू नये यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हा घे, तो घेऊ प्रश्न नंतर.
डॉक्टर माधवी जवरे. मध्ये तुम्ही ज्या पोस्टवर आहात सध्या, तर आम्हाला अजूनही ह्या पोस्टचं प्रचंड अट्रॅक्शन आहे. आणि तुमचं जे एकूण मी ऐकला बायोडाटा की तुम्ही झारखंड वगैरे इकडून सगळं इकडे पण काम केलेलं आहे किंवा एकूण तुमचा सगळा प्रवास एक पंधरा वीस वर्ष झाले मला वाटतं, तर हा स्त्री म्हणून तुम्हाला कुठे कसा, म्हणजे तुम्हाला कुठे स्त्री म्हणून कुठे काही प्रॉब्लेम आला का हा सगळा ह्या पोस्टपर्यंत यायला, आणि एकूण तुमचा प्रवास समजून घ्यायला आवडेल.
खूपच जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न ताईंनी केला आहे. साधं पहा सांगते, खूप मोठं वीस वर्षाचा प्रवास आहे. मी बारावी सायन्स चांगल्या उत्तीर्ण झाली आणि नंतर मग सगळ्यांची इच्छा होती की मी सायन्सकडे जायला पाहिजे, पण मला दोनच घ्यायचं होतं. एक तर टेक्स्टाईल इंजिनियर करायचं होतं, पण ते त्यावेळी अमरावतीला उपलब्ध नव्हतं. मूळची मी अमरावतीची आहे. आई माझी गृहिणी आहे आणि वडील बँकेमध्ये होते. एकच बंधू आहे मला. आणि ते करत असताना मी मला टेक्स्टाईल इंजिनियर अमरावती बाहेर करायचं नव्हतं म्हणून, आणि आर्किटेक्ट पण बाहेर जाऊन करायचं नव्हतं म्हणून ठरवलं स्वतःच्या पायावर उभं राहायचं. आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हणजे त्यावेळी बी एड ही बी एड त्यावेळी खूप उच्च स्तरावर होतं आणि खूप मागणी होती त्याला. चांगले पर्सेंटेज असल्यामुळे गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागला. काहीही ठराविक गव्हर्मेंटची फीज देऊन बी एडला ॲडमिशन घेतलं. दोन वर्ष बी एडचे केलं, पण तेव्हा बी एड झालं दोन वर्षामध्ये. आणि नंतर मग तेव्हा निवड मंडळ होतं, निवड मंडळाची एक्झाम व्हायची. पहिली एक्झाम व्हायची, ती पास झाली. दुसऱ्या एक्झाममध्ये इंटरव्ह्यूज घेतलं येणे तेने आणि सिलेक्शन झालं. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वयाची वीस वर्षा बरोबर झाली असताना मी नोकरीला लागले. पण मनामध्ये ते सारखं सुरू असायचं की काहीतरी वेगळं करायचं. मग अभ्यास सुरू केला. म्हणजे सायमल्टेनियसली तेव्हा ग्रॅज्युएशन तर नोकरी करत असल्यामुळे ग्रॅज्युएशन हे एक युनिव्हर्सिटीमधून करायला लागायचं एक्स्टर्नल म्हणून, ते केलं, ते सुरू केलं. पण त्यासोबतच माझं एम पी एस सीची पण तयारी सुरू केली होती मी.
शाळेचा अभ्यास, एम पी एस सीची तयारी आणि पहिल्याच वर्षी मी एम पी एस सीची प्री एक्झाम जी असायची त्या एक्झामला मी पास झाले. तो दिवसही आठवतो मला, तेवीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला गोकुळ अष्टमीचा कालाचा दिवस होता तो. मी त्या दिवशी ती एक्झाम पास झाली आणि मला सेकंड एक्झामसाठी तयारी करायची होती. ती तयारी सुरू केली, तयारी सुरू झाली, एक्झामला ती पण एक्झाम दिली आणि परत इंटरव्ह्यूला पण नंबर लागला. म्हणजे दोन स्टेप एकदम व्यवस्थित झाल्या आणि उन्हाळ्यामध्ये इंटरव्ह्यू होते, ते इंटरव्ह्यू पण पार पडले. रिझल्ट आला. मग आता काय झालं की इंटरव्ह्यूच्या वेळी मी फर्स्ट आणि सेकंडचा पूर्ण स्वतः सेल्फ स्टडी केले. पण सगळेजण म्हणायचे की आता इंटरव्ह्यूला आलेली आहे तर आपण काय करूया, तू पुण्याला जा आणि पुण्याला जाऊन आपण इंटरव्ह्यूची तयारी करूया. पुण्याला कोणी दूरदूरपर्यंत नातेवाईक नाही, कारण तेव्हा सगळे आपल्याच एजचे ना. ठीक आहे, मग पुण्याला जायचं तर म्हटलं ठीक आहे. माझी खूप जवळची एक मैत्रीण होती, तिचं होतं की सातच दिवस आपण तिथे अभ्यास करायचा, परत यायचं. तिथे स्टडी सर्कल जे आनंद पाटील सरांचं होतं त्यांच्याकडे अभ्यास करायचा म्हणून मी गेले. मी तिथे पोहोचली आणि दुसऱ्या दिवशी इन्क्वायरी करायला गेलो सरांकडे. ते सरांचा इंटरव्ह्यू, त्यांचं शेड्यूल त्या सात दिवसाचं मुंबईचं. मग आता काय करायचं? ठीक आहे. मग तिथे आजूबाजूला त्या सदाशिव पेठेमध्ये वेगवेगळे सर असायचे, जे शिकवायचे, आपल्याला गाईड करायचे वगैरे वगैरे. त्यांच्याकडे गेले, त्यांच्याकडून जे काही गायडन्स घ्यायचं होतं ते घेतलं. त्यांनी मला सांगितलं की तिथे ना खूप खूप क्लासेस चालतात, एक मोठी इंडस्ट्री आहे एम पी एस सीची. तिथे मग असंच या क्लास या ठिकाणी हॉलमध्ये, असं खूप मोठा हॉल होता, त्या हॉलमध्ये म्हणाले की आपण इथे काहीतरी एक लेक्चर होतं. मी मुद्दामून तुम्हाला ट्रक सांगते म्हणजे जिथे दारात उभी, एकदम दारात, आणि मी असा कान लावून ऐकत होती, चेहऱ्याने नव्हती बघत हं, मी कान लावून ऐकत होती. त्या सरांनी सगळ्यांना खूप मोठ्या हॉलमध्ये तीनशे चारशे लोक असतील, ब्रीफ केलं, सांगितलं कशी तयारी करायची, मला गायडन्स केला आणि सगळा क्लास निघून गेला. मी तिथून अशी त्यांच्याजवळ आली इथे, त्यांना म्हणते सर मला एक क्वेरी आहे, मला ना जरा भीती वाटते आणि काय तयारी करायची, आपण पहिल्यांदा सिलेक्ट झालेलो आहे आणि काय तयारी करायची, आणि हे एवढे सगळे लोक यांची एवढी तयारी झाली, मी पहिलेच म्हणजे मला मला असं स्वतःला ड्रॉबॅक वाटायचा की मी सेल्फ स्टडी सगळा केलेला आहे आणि आपण बा जगाच्या पासून म्हणजे कसं असतं तिथे ना डिस्कशन वगैरे, तर मला असं वाटायचं की आपण बा थोडं काही कमी आहोत. मग मी त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी मला साधं सरळ सोपं उत्तर दिलं. बघ म्हणे श्वेता, तू पहिल्यांदा पास झालेली आहे आणि तुझा पहिला टर्न आहे इंटरव्ह्यूचा, म्हणून तुला टेन्शन आलं की आता कसं होईल, काय होईल. पण ही बाकीची मंडळी जी आहे त्यांचे चार चार पाच पाच टर्न झालेले आहेत आणि आता त्यांना भीती आहे की एवढ्या चार वर्षात काहीच झालं नाही आणि आत्ता काय होईल त्याची भीती आणि आता कसं करायचं. म्हणजे साधं सोपं आहे म्हणे की एकाच नावेमध्ये तुम्ही दोन्ही बसलेले आहे. तुमचं काम एवढंच आहे की तू तिकडे राहते म्हणजे आणि मी इकडे अभ्यास केला आहे असं काही नाही, सगळे एकाच नावेत आहे, बस तेवढाच मंत्र घेऊन मी परत आले. आणि एक मग ना मी एक मॉक इंटरव्ह्यू देतात, म्हणजे आपण असं पॅनल बसतं, आपण असं एकटे बसलेलो असतो. ज्ञानप्रबोधिनीमध्ये तो इंटरव्ह्यू मी दिला आणि इंटरव्ह्यू दिल्यानंतर मी मला तेव्हा मी ज्या ठिकाणी चिखलदऱ्याला शा शाळेमध्ये काम करायची तर मला आवडायचं की जी लाकडाची वेगवेगळे आकार असतात ते जमा करायचं, काष्ठशिल्प, आणि ते जमा करून ठेवून द्यायचं, अशी मला आवड होती. मी टाकलं ना त्या इंटरव्ह्यूमध्ये, छंदामध्ये टाकलं ते ज्ञानप्रबोधिनीचा छंद असतो जो बायोडाटाप्रमाणे मी आलं त्यात टाकून दिलं डॉक्टर सर छंदामध्ये बाकीचं सगळं विचारलं आणि म्हणे तुम्ही तुमच्या छंदामध्ये लिहिलेलं आहे की काष्ठशिल्प गोळा करणं. हो सर. मग त्याला प्रिझर्व कसं करणं करणार ते टेक्निक? मी प्रामाणिकपणे सरळ उत्तर दिलं, सर माझा हा जो छंद आहे मी आत्तापासून आत्ता जोपासले आहे, मला त्याचं टेक्निक माहिती नाही, प्रिझर्व कसं करायचं, पण मी ते शिकेल. तर मग त्यांनी माझ्या सगळ्या इंटरव्ह्यूचं मला ॲनालिसिस सांगितलं की तुम्ही काय काय करायला पाहिजे. आणि मला त्यांनी शेवटी एक सांगितलं की आम्हाला तुमची हीच गोष्ट आवडली की मी शिकेन. एक तर तुम्ही मान्य केलं की ही गोष्ट तुम्हाला येत नाही आणि दुसरी गोष्ट मी ही शिकेन. या तीन चार गोष्टी मी पुण्याला जाऊन घेऊन आले. मी पहिला इंटरव्ह्यू दिला एम बी सीचा आणि इंटरव्ह्यू दिल्यानंतर जेव्हा रिझल्ट आला मला पाचशे सव्वीस मार्क्स होते आणि पाचशे सत्तावीस मार्क्सला शेवटची पोस्ट गेलेली. आणि म्हटलं ठीक आहे. मला त्याच्यातून एकच शिकायला मिळालं की तुमचा रस्ता एकदम बरोबर आहे. कारण तुम्ही मला पहिले हेच नव्हतं जज होत ना की मला असं वाटायचं की बाहेर काम करणारे, बाहेर अभ्यास करणारे म्हणजे खूप वेगळ्या प्रकारे करत असतील. पण मला मी माझ्या ज्या परिस्थितीमध्ये मी अभ्यास केला, मी सोळा सोळा तास अभ्यास करायचे. माझ्या घरामध्ये माझी आई जी आहे भांड्यांचा आवाज करायची नाही मी अभ्यास करताना, ते टी व्ही बघायचे नाही.
मी जेव्हा झोपेन तेव्हा त्यांना जे काही करायचं असेल ते तेवढं करून घेतील. आणि हे त्यांनी ती ती तीन वर्ष म्हणजे लगातार तीन वर्ष केलं. हा त्यांचा सपोर्ट असल्यामुळे माझी त्यांच्याबद्दलची जी बांधिलकी आहे, माझी त्यांच्याबद्दलची जी आत्मीयता आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ही मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. पण माझ्या नात्यातल्या लोकांनी किंवा माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी ते केलं म्हणून मी it's a give and take. मग ते काही पैशाच्या स्वरूपातलं गिव्ह अँड टेक नाही आहे, हे नात्यातून तुमच्या वर्तनामुळे तुमच्यामध्ये आलेल्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे असं मी स्वतः मानते. म्हणजे मी मुलींना हे सांगते की तुम्ही जेव्हा शाळेमध्ये जाता, तुमची आई सगळं करते, पण मला मला माहिती असायचं की माझ्या आईला कणिक मळून ठेवली तर जास्त सोयीस्कर होतं. मग मी वेळात वेळ काढून ती मळून ठेवायची. मला बोर झालं खूप वाचून किंवा असं, मी मुलींना ते सांगायची की जी गोष्ट आपल्या आईला आवडत नाही ती आपण जर थोडीशी तिच्यासाठी करून ठेवली तर तिचं काम पण सुलभ होतं. तिला खूप काही अपेक्षा नसते की अख्खा स्वयंपाकच हिने करायला पाहिजे. म्हणजे जेव्हा मी हे आपण म्हणजे मुद्दामून का सांगते, छोटी छोटी उदाहरणं मी मुलींना सांगते. झालं, पाचशे सव्वीस मार्क मिळाले, रस्ता सगळा व्यवस्थित होता, आपण कुठेतरी कमी पडलो या आशेवर, या विचाराने मी पुढची तयारी केली. सेकंड टाईम नेमकं माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि त्याच दिवशी रिझल्ट लागला आणि त्याच्याबरोबर एक महिन्यानी एक्झाम होती. मला फक्त त्या एक महिन्यात चालणं आणि सगळं मला स्वतःला स्टडी पुटअप करणं, उभं करणं गरजेचं होतं. आणि त्या वर्षी मला दोन मार्क कमी पडले, कारण मी ते अभ्यासापेक्षा मला फक्त फिजिकली तयार होणं गरजेचं होतं. आणि लास्ट मोमेंटला म्हणजे शेवटच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मी फक्त सेवन्टी एट पोस्ट होत्या, अठ्ठ्याहत्तर, सगळ्या पूर्ण परीक्षा मुंबईला होती, इंटरव्ह्यू वगैरे सगळं. त्याच्यात तेहतीस पोस्ट होत्या डी वाय एस पीच्या, छत्तीस पोस्ट होत्या एस पी ओच्या, सेल टॅक्स ऑफिसरच्या, आणि राहिलेल्या उर उरलेल्या क्लास टू ऑफिसरच्या. माझं इंटरव्ह्यू, सगळ्या परीक्षा झाल्या, इंटरव्ह्यू झाल्या, इंटरव्ह्यू झाले आणि माझं सिलेक्शन डी वाय एस पी म्हणून झालं तिसऱ्या अटेम्प्टमध्ये. मग सगळेजण दूर दूरपर्यंत पोलीसमध्ये नाही, कोणीच नाही. जसं तुम्ही म्हणता की आम्ही काही कधी पोलिसांची पायरी चढलेली नाही पोलीस स्टेशनची, तशातली मी पण नव्हते. पण काहीतरी वेगळं करण्याचं आयुष्यामध्ये जे ध्येय होतं आणि गेल्या तीन वर्षा तीन अटेम्प्ट होऊन आणि तिसऱ्या अटेम्प्टला एवढ्या सगळं द्रविड प्राणायाम केल्यानंतर ती पोस्ट मिळाल्यानंतर मी जाणार नाही किंवा मी ते करू शकत नाही हा विचारच डोक्यात नव्हता माझ्या. आम्ही इंटरव्ह्यू आम्ही इथे गेलो तेव्हा तोपर्यंत माझी सात वर्ष नोकरी झालेली होती ऑलरेडी टीचर म्हणून. आणि दुसरं एक चांगलं हे होतं की मी ज्या क्षणी अभ्यास